I P L दोन हजार पंचवीस सुरू झालंय. सामन्यादरम्यान स्टेडियममध्ये अनेकदा टीमला चीअर करणारे अनेक चेहरे कॅप्चर होतात आणि अशातच नेहमीच आपल्या रिॲक्शननं सर्वांचं लक्ष वेधून घेणारी, फेमस आणि अगदी अनेकांची क्रश म्हणायला काहीही हरकत नाही असा सुद्धा एक चेहरा आहे. जेव्हा जेव्हा I P एलमध्ये सनरायझर्स हैदराबादचा सामना असतो, त्यावेळी अनेकदा हा चेहरा स्क्रीनवरती झळकतो. सामन्यादरम्यानच्या तिच्या रिॲक्शन तर काही कॅमेऱ्यातून सुटता सुटत नाही. ती नेहमीच टीमला चीअर करताना दिसते. प्रत्येक चौकार आणि विकेटवरती मनापासून रिॲक्शन देताना सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी ती म्हणजे Kavya Maran. Sunrisers Hyderabad अर्थात S R H या I P L संघाची ती सीईओ आहे. पण याच काव्याने सध्या एका वेगळ्याच विषयामुळे सर्वांचं लक्ष वेधलंय. तर ती सध्या तिच्या पर्सनल लाईफमुळे मोठ्या चर्चेत आहे. तेच नेमकं कारण काय आहे, तिच्याबद्दल नेमकी काय चर्चा सुरू आहे, तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. S R एचची ग्लॅमरस आणि क्रिकेटप्रेमी ओनर Kavya Maran म्हणजे I P एलमधला चर्चेचा आणि चाहत्यांचा फेवरेट असा टॉपिक. स्टेडियममधली तिची एनर्जी आणि टीमसाठी असलेला जोश, तिचं बिझनेस स्किल, तिची संपत्ती याबद्दल नेहमीच ती चर्चेत असते. पण सध्या ती तिच्या पर्सनल लाईफमध्ये काय चाललंय यामुळे मोठ्या चर्चेत आहे. सध्या काव्याच्या रिलेशनशिप स्टेटसबाबत मोठ्या चर्चा रंगल्या आहेत आणि काव्याचं नाव हे भारतातील सर्वात महागड्या संगीतकारासोबत सुद्धा जोडलं जात आहे आणि ते दोघंही एकमेकांना डेट करत असल्याचं म्हटलं जात आहे. तर काव्यासोबत नाव जोडलं गेलेला तो भारतातील सर्वात महागडा संगीतकार आहे अनिरुद्ध रविचंदर. आपल्याला वाय this Kolaveri D हे गाणं तर माहितीच आहे. या गाण्याचं म्युझिक अनिरुद्धनेच कंपोज केलेलं होतं. तर Kavya Maran याच संगीतकाराला म्हणजे अनिरुद्ध रविचंदरला डेट करते अशी सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. दोघांच्या डेटिंगच्या बातम्या आधी थोडंसं आपण काव्या आणि अनिरुद्ध यांच्या पर्सनल लाईफबद्दल बोलूयात. भारतातील प्रसिद्ध मीडिया टायकून कलानिधी मारन यांची ती मुलगी आहे. मारन कुटुंब आशियातील सर्वात मोठ्या मीडिया समूहापैकी एक असलेल्या सन टीव्ही नेटवर्कचे ओनर आहेत आणि त्यामुळे काव्या हिची अगदी हाय प्रोफाईल अशी बॅकग्राऊंड आहे. पण तरीही ती खूप प्रायव्हेट अशी लाईफ जगते. तिच्या I P एलच्या मॅचेस शिवाय ती मीडियामध्ये क्वचितच दिसते. Kavya Maran हिचा जन्म सहा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवमध्ये चेन्नई इथं झाला. बी कॉमचं शिक्षण तिने पूर्ण केलं आणि यू केमधून एम बी एचं तिने शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर ती कौटुंबिक व्यवसायामध्ये सक्रिय झाली आणि सध्या ती सन ग्रुपची सीईओ म्हणून काम करते. दोन हजार पंचवीस पर्यंतची काव्या मारनची एकूण संपत्ती अंदाजे चारशे एकोणतीस कोटी इतकी आहे. तर तिचे वडील कलानिधी मारन यांची एकोणीस हजार कोटींहून अधिक संपत्ती आहे. ते तामिळनाडूमधील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये गणले जातात. काव्याची टीम सनरायझर्स हैदराबाद यांनी दोन हजार सोळामध्ये I P एलची ट्रॉफी सुद्धा जिंकलेली होती. आता पाहूया तिच्यासोबत ज्याचं नाव जोडलं गेलंय तो अनिरुद्ध कोण आहे. अनिरुद्ध रविचंदर हा मनोरंजन क्षेत्रातल्या मानांकित अशा प्रतिष्ठित कुटुंबातून येतो. अनिरुद्धचे वडील रवी राघवेंद्र हे एक अभिनेते आहेत आणि लता रजनीकांत यांचे पुतणे सुद्धा. त्यामुळे सुपरस्टार रजनीकांत हे त्यांचे काका होतात.
लोकप्रिय संगीत दिग्दर्शक आणि गायक अनिरुद्ध रविचंदर हे दाक्षिणात्य चित्रपटसूचीतलं मोठं गाजलेलं नाव आहे. अनिरुद्धने अनेक तेलुगू आणि तमिळ चित्रपटांना संगीत दिलंय. तसंच त्यानं शाहरुख खानच्या जवान या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण सुद्धा केलंय आणि या चित्रपटाचं संगीत हे खूप लोकप्रिय सुद्धा झालं. तेव्हापासूनच फक्त साऊथमध्ये नाही तर बॉलिवूडमध्येही अनिरुद्धच्या चर्चा या रंगलेल्या असतात. त्याला वयाच्या आठव्या वर्षापासून म्युझिकमध्ये इंटरेस्ट होता आणि त्याने खूप कमी वयातच म्युझिक कंपोजिंग सुद्धा सुरू केलं. खरं तर दोन हजार बारामध्ये संगीतकार अनिरुद्ध रविचंदर कोलावरी डी या गाण्यामुळे प्रसिद्धीच्या मोठ्या झोतात आला आणि त्याच वर्षी त्याचे अभिनेत्री अँड्रिया जेरमाया हिच्यासोबत काही पर्सनल फोटो सुद्धा लीक झालेले होते आणि या फोटोंमुळे प्रचंड खळबळ उडालेली होती. तेव्हा तो बावीस वर्षांचा होता तर अँड्रिया ही सत्तावीस वर्षांची होती. ते फोटो व्हायरल झाल्यानंतर अँड्रियाने सांगितलं होतं की फोटो अठरा महिने जुने आहेत, आम्ही त्यावेळी एका सुंदर नात्यामध्ये होतो, पण नंतर ते नातं संपलं. तर अनिरुद्धने स्पष्ट म्हटलंय, मी व्हॅल्यूजना मानणारा मुलगा आहे आणि या गोष्टी माझ्या करिअरमध्ये प्रॉब्लेम्स आणू नयेत, त्यामुळे मी याच्यावरती काहीही बोलणार नाही. मात्र गेल्या वर्षी अभिनेत्री कीर्ती सुरेश सोबत सुद्धा त्याचं नाव जोडलं गेलेलं होतं. कीर्ती आणि अनिरुद्ध लवकरच एकमेकांशी लग्न करणार असल्याचं सुद्धा बोललं जात होतं. पण काही दिवसातच ही फक्त अफवा असल्याचं समोर आलं, कारण कीर्तीने अँटोनी सोबत लग्न केलं. पण खरं तर अनिरुद्धचं नाव हे गेल्या दोन वर्षांपासून सतत काव्यासोबतच जोडलं जातंय, त्यामुळे आता तो तिलाच डेट करतोय असं सुद्धा म्हटलं जातंय. त्यात त्यांचे कौटुंबिक संबंध आणि व्यावसायिक दुवे हे लक्षात घेण्यासारखे आहे की काव्या आणि अनिरुद्ध दोघेही तामिळनाडूच्या मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रातल्या प्रतिष्ठित कुटुंबातून येतात. पण अनिरुद्ध रविचंदरच्या टीमनं या बातम्या खोट्या असल्याचं म्हटलं होतं आणि काव्या आणि अनिरुद्ध हे एकमेकांचे फक्त चांगले मित्र असल्याचं म्हटलंय. पण यात काय खरं आहे काय खोटं आहे हे पाहणं अगदीच उत्सुकतेचं असणार आहे. पण तोपर्यंत या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.